Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
आज सर्वांच्याच दिव दृष्टीने एक महत्त्वाचा दिवस अशासाठी सुद्धा आहे की आज सकाळीच ज्या सिंधुदुर्ग किल्ल्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, तिथं तेजाने उभा राहिलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो काही अपघाताने क्षतिग्रस्त झालेला होता, त्याचे आज भूमिपूजन आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते झालेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एक असे राजे होते की ज्यांनी नाविक दलाची स्थापना करणारे पहिले राजे हे छत्रपती शिवाजी महाराज होते. जो समुद्रावर राज्य करेल तो जगावर राज्य करेल हे तत्त्व त्यांनी स्वतः अंगीकारलं आणि त्याच्यामुळे पोर्तुगीज असतील, ब्रिटिश असतील, डच असतील, सर्व लोक ज्याला महाराजांचा राज्याभिषेक झाला त्याला त्या ठिकाणी लीन झाले, कारण त्यांना माहिती होतं की आपल्याला इथं येण्यापासून कोण अडवू शकत असतील तर ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना ज्ञात आहे की हिंदी भारताचा बादशाह हा महाराष्ट्रामध्ये आला छत्रपती शिवाजी महाराजांना हरवण्यासाठी, परंतु त्याची कबर ही महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झाली, हा इतिहास आहे. आणि म्हणून आपण नेहमी म्हणतो की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. याचा अर्थ काय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकाली निधनानंतर आणि छत्रपती संभाजी महाराजांनंतर हे राज्य संपतं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यावेळेला छत्रपतींपासून स्फूर्ती घेऊन त्यांच्या शूर सरदारांनी थेट दिल्लीपर्यंत धडक मारली आणि पानिपतला जाण्यापूर्वी दिल्लीचं तख्त त्यांनी जिंकलं. आणि जर पानिपतला इराणच्या बादशहाकडून मराठी फौजांचा पराभव झाला नसता तर भारताचं चित्र वेगळं असलं असतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हिंदवी स्वराज्याची निर्मिती हे केवळ स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी बघितलं नाही, तर त्या ठिकाणी स्वराज्याची स्थापना केली आणि ते स्वराज्य खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांचं कसं असावं याचे धडे त्यांनी जनतेला दिले. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जी जी फरमानं काढलेली आहेत ती ती आज आदर्श म्हणून आपण बघतो. आणि आताच्या काळात आपण पर्यावरणाच्या गोष्टी सांगतो, परंतु त्या काळामध्ये वृक्षाची तोड होता कामा नये, विनाकारण ती तोड होता कामा नये. नावांची निर्मिती करायची असेल, लाकूड लागेल तेवढंच वापरावं वगैरे अनेक तऱ्हेचं त्यांनी एक वेगळं नैतिकतेचे अनेक धडे हे त्यांनी महाराष्ट्राला घालून घेतले आणि आजसुद्धा महाराष्ट्र त्यांनी दिलेल्या पाऊलवाटेवर आपली मार्गक्रमणा करत आहे. मी सकाळच्या मीटिंगला ज्यावेळेला गेलो त्यावेळेला सुद्धा एक उदाहरण सांगितलेलं होतं की जगातला सर्वात जो बलवान देश आहे ते अमेरिका समजले जाते आणि अमेरिकेने वीस वर्ष व्हिएतनामशी युद्ध केलं, परंतु व्हिएतनाम जिंकू शकले नाहीत आणि त्याच्यामुळे अमेरिकेला आपल्या फौजा मागे घ्यायला लागल्या. आणि व्हे व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष ज्यावेळेला भारताच्या भेटीला आले त्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला कुठे जायचं आहे भारतामध्ये, त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं की मला रायगडला जायचं आहे. ते रायगडला गेले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या समोर ते नतमस्तक झाले आणि ज्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही असं का केलं, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ज्या जे गुरिला वॉर मी अमेरिकेच्या विरुद्ध लढलो त्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहेत. गनिमी कावा त्यांनी संपूर्ण जगाला शिकवला. म्हणून अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्हा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि त्यांची शिवजयंती स्थापन करत असताना अतिशय सुंदर अशी रॅली या ठिकाणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि इतर अनेक संघटनांच्या माध्यमातून आज करण्यात आली. चिन्मयजींचा ज्यावेळेला फोन आला पालकमंत्री महोदय, त्यावेळेला मला खात्री नव्हती की मी येऊ शकेन की नाही. आतासुद्धा निघायचं आहे, त्याच्यामुळे तुमची सगळ्यांचीच परवानगी घेतो की आपण अतिशय सुंदर अशा रॅलीचं आयोजन केलं आणि ह्या रॅलीच्या माध्यमातून आज सकाळीसुद्धा संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक रॅली ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने त्या ठिकाणी काढण्यात आली. आणि याचं श्रेय जर कोणाला असेल तर आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना आहे. केवळ नाविक राजा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा गौरव केला नाही, तर भारताचं जे नौदल आहे आणि त्यांचा जो ध्वज आहे त्याच्यावर अतिशय अभिमानाने शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही त्या ठिकाणी फडकत आहे. आणि म्हणूनच नाविक दलाने हा पुतळा स्थापन केलेला होता आणि त्या पुतळ्यापेक्षासुद्धा भव्य असा जवळजवळ एक्क्याऐंशी फूट उंचीचा पुतळा हा डौलाने त्या ठिकाणी उभा राहणार आहे. महाराजांच्या पराक्रमाची नेहमी साक्ष देणारा असा तो प्रसंग असणार आहे. मी सकाळच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं, आपल्या पालकमंत्री महोदयांनी विशेष आग्रह केल्यावरून आपण विजयदुर्ग जी नाविक राजधानी होती छत्रपती शिवाजी महाराजांची, त्या ठिकाणी सुद्धा महाराजांचं स्मारक आणि त्यांचे सरखोल म्हणजे त्यांचे नाविक दलाचे सरसेनापती आंग्रे साहेब यांचंसुद्धा स्मारक उभारतोय. आणि ही सर्व स्थळं ही पुढच्या काळामध्ये लोकं तिथे येऊन वंदन करतील, त्याच्यापासून प्रेरणा घेतील आणि आपल्या राष्ट्रासाठी आपल्याला समर्पित करतील याची मला खात्री आहे. आज सकाळी अनेक विद्यार्थी हे या पदयात्रेमध्ये सामील झालेले होते. नवीन प्रेरणा घेऊन राष्ट्राचं उभारणी ते सर्व युवक करतील याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.